नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये या पाच राशी होणार अफाट श्रीमंत. नवीन वर्षात प्रचंड धनलाभाची संधी, बाबा वेंगांची भविष्यवाणी जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बाल्कनच्या नॉस्ट्राडॉमस म्हणून ओळखले जाणारे बाबा वेंगा यांनी दोन हजार पंचवीस या वर्षासाठी केलेली भविष्यवाणी सध्या जोरदार चर्चेत आहे. त्यांनी नववर्ष दोन हजार पंचवीससाठी राशीविषयक भविष्यवाणी देखील केली आहे. त्यात त्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये पाच राशींना आर्थिक लाभ संभवतो असे भाकीत केले आहे. या राशींना नवीन वर्षात अफाट श्रीमंती अनुभवता येऊ शकते असा अंदाज त्यांनी वर्तवला आहे. ज्योतिषी आणि तज्ज्ञांच्या मतेही दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष काही राशींसाठी खूप खास असणार आहे. पण बाबा वेंगा यांनी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशींना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल असे भाकीत केले त्याविषयी जाणून घ्या. बाबा वेंगा यांच्या अंदाजानुसार या पाच राशींच्या लोकांना दोन हजार पंचवीसमध्ये मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. सर्व राशींमध्ये या पाच राशी सर्वात महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे नवीन वर्ष या राशींना लाभदायी ठरणार आहे. कोणत्या आहेत या राशी ह्या जाणून घ्या. दोन हजार पंचवीसमध्ये या पाच राशींवर राहील देवी लक्ष्मीची कृपा. मेष राशी. बाबा वेंगा यांच्या मते मेष राशीच्या व्यक्तींना दोन हजार पंचवीसमध्ये मोठे व्यावसायिक टप्पे गाठता येऊ शकतात. या राशींचे लोक गतिमान आणि महत्त्वाकांक्षी स्वभावासाठी ओळखले जातात. त्यामुळे त्या या या वर्षात धैर्याने आणि अचूकतेने नवीन आर्थिक संधी मिळवू शकतात. आर्थिक गुंतवणुकीतून त्यांना फायदा संभवतो. या काळात नशिबाची पूर्ण साथ लाभेल. त्यामुळे प्रत्येक कामात यश आणि यशाबरोबर आर्थिक सुबत्ताही लाभेल. वृषभ राशी. बाबा वेंगा यांच्या मते वृषभ राशीचे लोक मेहनती आणि आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगणारे असतात. दरम्यान दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या अनेक प्रयत्नांना यश येईल. दीर्घकालीन गुंतवणूक आणि करिअरमधील प्रगतीमुळे स्थिरता लाभून आर्थिक वाढ होईल. बाबा वेंगा यांनी सांगितले की मेहनत आणि चिकाटीमुळे ते मोठी आर्थिक प्रगती साधू शकतात. ते करोडपतीही होऊ शकतील. कर्क राशी. दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीचे लोक योग्य निर्णय घेत अनेक आर्थिक अडथळ्यांवर यशस्वीरित्या मात करतील. गुंतवणूक, व्यावसायिक भागीदारी आणि अनेक चांगल्या प्रोजेक्ट्समधून त्यांना आर्थिक लाभ मिळू शकतो. बाबा वेंगा यांच्या म्हणण्यानुसार कर्क राशीचे लोक दोन हजार पंचवीसमध्ये भावनिक बुद्धिमत्ता आणि धोरणात्मक निर्णय घेऊन आर्थिक स्थिती मजबूत करू शकतात. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना नवीन वर्षात अनपेक्षित संधीद्वारे आर्थिक लाभ मिळू शकतो. अनुकूलता आणि संवाद कौशल्यामुळे त्यांना ट्रान्सपोर्ट आणि व्यावसायिक क्षेत्रात अनेक संधी मिळतील. बाबा वेंगा यांच्या अंदाजानुसार नाविन्यपूर्ण कल्पना सत्यात उतरवून ते आपली आर्थिक प्रगती साधू शकतात. कुंभ राशी. कुंभ राशीचे लोक नवीन वर्षात आर्थिक उंची गाठण्याचा संकल्प करतील. शनीच्या प्रभावामुळे त्यांचा दृढ निश्चय बळकट होईल आणि त्यामुळे ते अपारंपरिक कल्पनांना यशस्वी उपक्रमांमध्ये बदलण्यास सक्षम होतील. बाबा वेंगा यांचे भाकीत असे सुचवते की दोन हजार पंचवीस हे कुंभ राशींसाठी एक निश्चित चांगले आणि आनंदाचे वर्ष असेल. विशेषतः तंत्रज्ञान, कला व अपारंपरिक उद्योग यांसारख्या क्षेत्रात असलेल्या लोकांसाठी हे वर्ष खास असणार आहे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव लाभो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.